आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कोल्हापुरातल्या राजकारणात काही वस्ताद आहेत. hasan mushrif त्यातलंच एक मोठं नाव. पण आता हेच मुश्रीफ मोठा निर्णय घेणार आहेत आणि त्यामागे महाडिकांची खेळी आहे का असा संशय व्यक्त केला जातोय. आता हा नेमका मुद्दा काय समजून घेऊयात सविस्तर. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. hasan mushrif अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्रीही होते. पण वाशिमच्या पालकमंत्री पदाचा राजीनामा देत मुश्रीफांनी खळबळ उडवून दिली होती. त्यानंतर आता मुश्रीफ कोल्हापूर जिल्ह्याला धक्का देणारा मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. आता हा निर्णय काय असणार आहे हे सांगण्याआधी मुश्रीफांकडील पदांचा कार्यभार आधी समजून घेऊयात. आधी सांगितल्याप्रमाणे मुश्रीफ हे फडणवीसांच्या कॅबिनेटमधले महत्त्वाचे मंत्री आहेत. त्यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण खात्याचं कॅबिनेट मंत्रीपद आहे. तेच कोल्हापूर जिल्हा बँकेचे अध्यक्ष सुद्धा आहेत आणि त्यांच्याच घरात कोल्हापूर दूध सहकारी उत्पादक संघ अर्थात गोकुळचं अध्यक्षपदही आहे. आता हा मुश्रीफांच्याकडे असणारा पदभार. मुश्रीफांनी एका मोठ्या निर्णयाचं सांगलीतल्या एका कार्यक्रमात नुकतंच सुतोवाच केलं. ते काय म्हणाले ते आधी ऐकूयात.
मी पद का सोडलं नाही तर मला सोडू देत नाहीत म्हणून सोडत नाही. कारण परवा माझ्या मुलाला गोकुळात चेअरमन केलं, म्हटलं मग आता मी सोडतो, तुम्ही घ्या कोणतरी, तर ते काय द्यायला घ्यायला तयार नाही. तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी माझी इच्छा बोलून दाखवलेली आहे. कारण या मंत्रिपदाच्या व्यापामुळे तिकडे लक्ष द्यायला मिळत नाही. आपलं जे काम आहे जर आपल्याला नीटपणाने चोखपणाने करता आलं नाही तर मनामध्ये अस्वस्थता तयार होते आणि आपण या पद्धतीने काम करणारी व्यक्ती आहोत. आणि म्हणून या सहकाराचा एक गाढा अभ्यास, सहकाराचे अनेक छोटे मोठे प्रश्न मला अनेक वर्षाच्या अनुभवानं मिळालेले आहेत आणि म्हणून तो तुम्हाला शेअर करण्याचा मी प्रयत्न केला.
मंत्री असल्यानं बँकेच्या कारभारात लक्ष देता येत नाही, त्यामुळे राजीनामा देत असल्याचं मुश्रीफांनी सांगलीतल्या जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेच्या नवीन इमारतीच्या उद्घाटन समारंभात सांगितलं. मुश्रीफ बोलत होते इथे कोल्हापूर जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदाच्या राजीनाम्याविषयी. आता त्यामागे महाडिक समीकरण कसं काय आहे त्याविषयी समजून घेऊयात. आता हा महाडिकांचा विषय का आला तर मधल्या काळात एकाच घरात खासदार, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष, आमदार असल्याचं सांगत घराणेशाहीवरून कोल्हापुरात महाडिकांवर टीका झाली होती आणि त्यांच्यावर झालेल्या टीकेतून खरं तर धडा हा मुश्रीफांनी घेतलेला दिसतोय. आणि आता मुश्रीफही तो घराणेशाहीचा मुद्दा हाणून पाडण्यासाठी आणि महाडिकांकडून कुठल्याही क्षणी समोरून व महायुतीच्या माध्यमातून वार होण्याआधीच सकारात्मक पावलं उचलण्याच्या तयारीत आहेत. कारण गोकुळच्या अध्यक्षपदावेळी जे राजकारण कोल्हापूर जिल्ह्यानं पाहिलं ते बरंच काही सांगून गेलं. कारण मुश्रीफांचा माणूस असलेल्या डोंगळेंनी नंतर मात्र त्यांच्या विरुद्ध जात थेट मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना गोकुळच्या राजकारणात आणलं आणि त्यांच्या दबावापोटी मग मुश्रीफांचे सख्खे मित्र असलेल्या बंटी पाटलांचा अध्यक्ष झाला नाही.
मग मुश्रीफांच्या चिरंजीवांनाच गोकुळचं अध्यक्षपद स्वीकारावं लागलं. आणि हे सगळं राजकारण खरं तर मुश्रीफांनी वेळीच ओळखून आता सावध भूमिका घेण्याची तयारी घेतली आहे. कारण मुश्रीफांच्या घरात पालकमंत्रीपद, मंत्रीपद, गोकुळचं अध्यक्षपद आणि कोल्हापूर जिल्हा बँकेचं अध्यक्षपद होतं. त्यातलं पालकमंत्रीपद तर मुश्रीफांनी सोडलंय आणि आता कोल्हापूर जिल्हा बँकेच्या कामकाजात लक्ष देण्यास वेळ नसल्याचं सांगत मंत्री मुश्रीफ वार्षिक सभेत राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत. आता कोल्हापूर जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा हा खरं तर मुश्रीफांसाठी जितका मोठा निर्णय आहे तितकाच तो कोल्हापूरकरांसाठी सुद्धा मोठा आणि धक्कादायक निर्णय मानला जातोय. कारण मागील चार दशकं म्हणजे जवळपास चाळीस वर्षांपासून मंत्री hasan mushrif हे कोल्हापूर जिल्हा बँकेचे संचालक आहेत. चाळीस पैकी जवळपास तेरा वर्ष ते कोल्हापूर जिल्हा बँकेचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. अडचणीत आलेल्या कोल्हापूर जिल्हा बँकेची आर्थिक स्थिती भक्कम करण्यात मंत्री मुश्रीफांचा मोलाचा वाटा आहे असं सांगितलं जातं. अशातच ते जर राजीनामा देणार असतील तर ही कोल्हापूरकरांसाठी मोठी बातमी आणि राजकीय खळबळ उडवून देणारी सुद्धा आहे. आणि आधी सांगितल्याप्रमाणे मंत्री hasan mushrif येत्या वार्षिक सभेत आपला कोल्हापूर जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देणार असल्याची माहिती आहे. आता मंत्री मुश्रीफ जर राजीनामा देणार असतील तर कोल्हापूर जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदी कुणाची वर्णी लागू शकते किंवा कुणाची नियुक्ती होऊ शकते? ए वाय पाटील, भैया माने, बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांच्यापैकी एकाला संधी मिळू शकते अशी चर्चा आहे. तरी आता कोल्हापूर जिल्हा बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत नेमकं काय घडतंय, मुश्रीफ राजीनामा देतात का आणि मग तो स्वीकारला जातो का, हे पाहणं खरं तर महत्त्वाचं असणार आहे. आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर कळवा. तुर्तास इथेच थांबूयात, तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.